इतिहासाच्या शोधात मी अनेक गोष्टी शोधत असतो, त्यातलाच एक भाग म्हणजे पुस्तकं, ऐतिहासिक पुस्तकं, जी की साधारणतः अठराव्या, एकोणीसाव्या, विसाव्या शतकात लिहिल्या गेली, प्रकाशित झाली. त्यातलंच एक महत्त्वाचं पुस्तक मला मिळालं आहे, जे की साधारणतः एकोणीसशे सत्तावीसला प्रकाशित झालं होतं. त्या पुस्तकाचं नाव आहे शहाजी जिजाईच्या लग्नाचे परिणाम. शहाजी महाराज आणि जिजाबाईंचं जे लग्न झालं होतं त्या लग्नाचे नेमके काय परिणाम झाले, त्या परिणामांवर भाष्य करणारं हे पुस्तक आहे. त्यावेळी या पुस्तकाची किंमत एक रुपया अशी होती आणि त्याचे लेखक होते राव राजे वासुदेव आत्माराम देशप्रभू, जे की पेडणे म्हणजे गोव्यातले होते. आणि त्यांनी या पुस्तकामध्ये खूप सगळे जे परिणाम आहेत किंवा जे जे त्यांना वाटले की जे परिणाम या लग्नाचे झाले ते परिणाम त्यांनी यात मांडण्याचा प्रयत्न केला आणि तेही अनेक संसाधनांचा वापर करून किंवा अनेक पुराव्यांचा वापर करून त्यांनी आपली मतं मांडली. साधारणतः सहा किंवा सात आक्षेप या पुस्तकामध्ये त्यांनी मांडलेले आहेत या लग्नावरचे आणि त्याच्यावर त्यांची मतं मांडलेली आहेत. एकंदरीत साधारणतः एक्केचाळीस पानाची ही छोटीशी पुस्तिका आहे अशी आपल्याला म्हणता येईल. पण ज्यावेळी आपण साधारणतः शंभर वर्षापूर्वीचं म्हणजे सत्त्याण्णव वर्षापूर्वीचं हे पुस्तक पाहतोय तेव्हा नक्कीच या पुस्तकाचं आजचं महत्त्व हे खूप मोठं आहे. त्यामुळे अशी ऐतिहासिक पुस्तकं आजही इतिहास लेखनात आपल्याला प्रचंड उपयुक्त ठरत असतात. म्हणून हा शोध कधीही थांबता कामा नये. धन्यवाद.